सध्याच्या सॅटेलाइट इमेजनुसार सिंधुदुर्गच्या किनारपट्टी भागामध्ये तीव्र पावसाचे ढग दाटले. या व्यतिरिक्त राज्यात काही प्रमाणात आंशिक ढगाळ वातावरण विदर्भात आहे. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राच्या भागांमध्ये काही ढगाळ वातावरण असले तरी सध्या तरी विशेष पाऊस देणारे ढग इतर ठिकाणी कुठंही नाहीत. येत्या चोवीस तासात बीड, परभणी, हिंगोली, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर आणि पुण्याच्या काही भागांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. नाशिक, पुणे, नगर, धुळे आणि नंदुरबारच्या काही भागांमध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. अकोला, अमरावती, बुलढाण्याच्या उत्तरेकडील भाग, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली इथं सुद्धा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि गोव्यात मध्यम ते जोरदार पावसाच्या स्वरूपाच्या सरी बरसतील, तर रायगडच्या आसपास हलक्या ते मध्यम सरी राहतील. मुंबई शहर, उपनगर आणि ठाण्याच्या आसपास क्वचितच कुठंतरी मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. हा पाऊस सार्वत्रिक नसेल. आपण पावसासंदर्भातील महत्त्वाची बातमी पाहतोय. एकंदर राज्यातील तालुक्याची स्थिती काय असेल? कराड, खटाव, कोरेगाव, वाई, खंडाळा, फलटण, बारामती, दौंड, इंदापूर, दहिवडी, माळशिरस, करमाळा, माढा, बार्शी, परंडा, भूम, वाशी, कळंब, पाटोदा, अंबाजोगाई, केज, परळी, गंगाखेड, पालम, अर्धापूर, लोहा, नांदेड, मुखेड, मालेगाव, देवळा, चांदवड, कळवण, सटाणा, साक्री, दिंडोरी, अकोट, तेल्हारा, धारणी, चिखलदरा, तासगाव, विटा, आटपाडी, पलूस, वाळवा, मिरज, कवठेमहांकाळ, नेवासा, शेवगाव, पाथर्डी, राहुरी, श्रीरामपूर, गंगापूर आणि पैठणच्या आसपास मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.